नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये. आज आपण चाललो आहोत निसर्गरम्य व मनमोकळं असणाऱ्या एका हटके धाब्यावर, जिथे मिळतो एक अनोखा अनुभव व जबरदस्त स्वादिष्ट जेवण, आणि ते ठिकाण आहे स्टार Dhabha.
आता आपण पोचलेलो आहे स्टार धाब्यावर. पलूस ते स्टार Dhabha हे अंतर जवळजवळ एक 7 ते 7.5 किलोमीटर आहे. आता इथं आलो आहे. आता Desi chicken खायचा बेत आहे.
एकदम
तर इथे निसर्गाच्या सानिध्यात हा Dhabha आहे.
निसर्गाच्या सानिध्यात आहे.
इथं भरपूर पक्षी आहेत. पक्ष्यांचे इथं भरपूर प्रकार आहेत.
हे आफ्रिकन पक्षी आहे, आफ्रिकन पक्षी आहे हा.
लव बर्ड्स आहे, गिनिया फाऊल आहे, ससा आहे, बिच्चीस आहे, कोकोटियल्स आहे, कबूतर आहे, राजहंस आहे, बदक आहे, देशी कोंबडी कोंबडा आहे, टर्की आहे, घोडा आहे, प्राणी कडकनाथ आहे, पिक्चर्स आणि कुत्रा असे बरेच प्राणी पक्षी इथं
इकडे आहे ससा आहे, प्राणी पक्षी सगळं आहे.
हाऊस असल्यामुळं पाळलेले आहेत. ससे आहेत.
ससे आहेत आणि त्या बाजूला कोंबड्या आहेत बघा, कोंबड्या त्या साईडला आहे, त्या मागच्या बाजूला कोंबड्या आहेत.
कोंबड्या कुठं आहेत?
त्यातलीच कोंबडी घेऊन आपण आता त्यांना देणार आहोत तयार करण्यासाठी. लव बर्ड्स पण आहेत भरपूर प्रकारचे, खूप म्हणजे प्राणी आणि पक्षी यांनी पूर्ण परिसर भरलेला आहे आणि आजूबाजूला शेती आहे, त्यामुळे एकदम निसर्गरम्य असं ह्या ठिकाणी वातावरण आहे.
ह्या दोन कडकनाथ कोंबड्या आहेत समोर दिसतात त्या. ह्या दोन कडकनाथ कोंबड्या आहेत.
कडकनाथची पण टेस्ट चांगली असते हा.
चांगली आहे,
ते पण त्यांचं एक म्हणजे स्पेशल डिश आहे कडकनाथची स्पेशल डिश.
स्पेशल डिश आहे त्यांची.
ससे पण या ठिकाणी ससे पण आहेत बघा.
जरा आतलं उघडायचं आहे.
चतुर्पक्षी आतमध्ये आहे.
हां हां हां, बरोबर आहे.
दिखतंय.
हां, बोलत
हा चतुर्पक्षी आहे.
चतुर्पक्षी काय करतात ते?
ते खायलाच आहेत ना ते सुद्धा.
होय काय?
चतुर मतलब तीतर क्या?
तितर.
तितर होय. हां हां हां,
ओके.
चतुर्पक्षी म्हणजे तितरच काय? हां, तितरची पण त्यांची डिश आहे.
हे यांचं लॉन आहे. हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात इथं बसून टेबल लावून इथं मस्त की फॅमिली बरोबर आपल्याला जेवण करता येतं.
दुपारी संध्याकाळी छान वाटतं इथं, उन्हाळ्यामध्ये एकदम मस्त वाटतं. मुलांना खेळण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी स्लायडर, झोपाळा वगैरे अशी सोय केलेली आहे.
जेवणाची सगळ्यांना फॅमिलीची सोय चांगली आहे.
संध्याकाळी छान वाटतंय ना?
संध्याकाळी लाईट वगैरे झगमगाट असतो, बरं वाटते संध्याकाळी.
हां, छान वाटते.
आमचे पाहुणे वगैरे आले, दोस्त मंडळी पुण्यावरून वगैरे आले तर आम्ही इथेच जेवायला येतो, कारण इथलं Desi chicken हे एकदम प्युअर मिळते आणि गावाकडची चव जे काय पाहिजे ते इथंच मिळणार आपल्याला.
आणि
तंदूर आहे,
नंतर मटण पण चांगलं असतं इथलं,
मटणसुद्धा छान आहे, असं काय टेस्टी भरपूर आहे.
व्यवस्थित म्हणजे चांगलं मटण मिळतं. हां,
नेहमी येतो आम्ही इथं.
आणि सगळ्यांना आवडतंच हे, खास करून मस्त वाटतं.
हो हो. फॅमिलीला इथं स्वतंत्र व्यवस्था आहे. पाऊस वगैरे जरी आला तर इथं पॅक आहे. इथं अशी बैठक व्यवस्था आहे जेवणाची.
हां, ही फॅमिली आहे ना?
ही फॅमिली आहे.
हां, आणि पलीकडं
परत लॉनला सुद्धा बसू शकता, पण पाऊस. आणि इकडं आहे ते सगळे जनरल, सगळं जेंट्स.
हां हां,
बाहेरच्या बाजूलाही आहे बैठक व्यवस्था. नाही रे अजून. या ठिकाणी डॉग हाऊस आहे.
डॉग आहे काय? डॉग हाऊस.
हां,
हो, कसला मोठा आहे. कोणता आहे? कोणता आहे डॉग?
जर्मन शेफर्ड आहे कोण मालूम नाही.
एंट्रीलाच कमळ ठेवलेला आहे. हा,
इथं कमळाचं फुल असं फुललेलं आहे.
मस्त वाटतंय.
एंट्रीलाच कलमाचे असे प्लांट उभा केलेला आहे यांनी.
यात छोटे छोटे मासेसुद्धा आहेत, ते आता दिसत नाहीत पण आहेत. हे येळावी सातारा रोड म्हणून प्रसिद्ध आहे हा Dhabha. सातारा रोडमध्ये, सातारा रोड साईडला येतो आहे हा. कडेगाव कडेपूरला जाताना सांगलीचे डॉक्टर सगळे इथं जेवण करायला येतात.
रस्त्याच्या कडेलाच आहे हा Dhabha, रोड टच.
नमस्कार. होय होय, आलो की मधी. ते पावसाच्या आत घ्या म्हणजे झाले तयार. आणि सगळी ऑर्डर दिलेली आहे, तंदूर सकट ऑर्डर दिलेली आहे. दे ना ऑर्डर.
तंदूर नाही दे, तंदूर बोलतो.
तंदुरी चिकन लेणे काय लावी लेणी कोणची लेणी की?
चिकन लावी नको,
चिकन तंदुरी घ्या.
चिकन तंदुरी.
चिकन तंदुरी एक फुल
फुलमध्ये किती येते पीस?
फुलमध्ये 8 पीस आहेत.
देऊन दे की एक फुल.
घेऊन दे, असं दे.
ही आधी करा मग.
ह्याच्याबद्दल थोडी सांगायची माहिती सांगायची.
काय आलंय ते डिनर विथ नेचर करायला लागलोय.
बर
हां हां
थोडेसे वेल पूर्ण वरती गेले ते त्याच्या आतमध्ये सिटिंगसाठी टेबल करायचे.
बर बर.
ते अजून एक 2-3 महिन्यात वेल पूर्ण होतील.
हां हां हां
मग त्याच्या आत सेटिंग होणार आहे परत.
हां, त्याच्या आतमध्ये एक 4 टेबलांचं सेटिंग होतंय.
बर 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 बर.
पूर्ण पॅक होतंय ते वेलानी.
हां हां
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर करायचं. माझं नाव आशिष पवार. आपलं हॉटेल 2006 पासून सुरू आहे. 2006 पासून पहिला दुसऱ्या लोकेशनला होतं, इथं एक 2006 पासून कंटिन्यू आहे. नवीन होणार आहे ते एक 2 महिन्यात कंप्लीट होतंय. तिकडं कॉन्फरन्स हॉल, पार्टी हॉल आणि लॉजिंग आहे.
हां हां.
अच्छा अच्छा अच्छा.
मोठा आहे, मोठ्या मोजेत आहे ना ते.
आणि तिथे स्विमिंग पूलसुद्धा आहे ना?
हां, इथून
हो, स्विमिंग पूल
स्विमिंग पूल.
जवळच आहे ना ते.
हो जवळच आहे.
हां, 1.5 किलोमीटर.
इथून एक 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे.
हां हां हां.
बरोबर बरोबर.
ते मस्त आहे. 2 महिन्यात होते पूर्ण.
हो, 2 महिन्यात कंप्लीट होईल काम.
Okay okay. इथली स्पेशल डिश काय काय आहे?
इथं स्पेशल आपल्याकडं चतुर्पक्ष आहे.
हां,
त्याच्यानंतर मग Desi chicken गावरानमध्ये.
Desi chicken. हां
मग स्टार्टरमध्ये तुम्हाला गावरानमध्ये ड्राय आहे, चतुरमध्ये तंदूर आहे, चतुर ड्राय आहे, चिकन तंदूर आहे, व्हेजमध्ये आहे पनीर, ग्रीन पीस, सगळ्या डिश आहेत, काजू.
हां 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 हां. हो हो. हां, ग्रीन पीस वगैरे आम्ही कायम घेतलेले, मस्त टेस्ट आहे त्याची.
हो हो, ग्रीन पीस
आत्ता सुद्धा सांगितलेलं
हां
तडका, काजू ग्रीन पीस
आहे,
हां, सांगितलंय ना.
तडका,
हां.
आत्ता सुद्धा सांगितलेलं आहे.
काजू ग्रीन पीस तडका बेस्ट लागतोय.
हम्म. शाकाहारी पण छान आहे, मांसाहारीच फक्त नाही, शाकाहारीच तर छान आहे इथं.
हो हो,
आणि सांगलीचे डॉक्टर इकडे खास ते रसा प्यायला येतात.
हो हो, होय होय. आमचे 2-3 डॉक्टर आहेत ना सांगलीचे, इथे येतात ते जेवायला
सांगलीचे डॉक्टर
सांगलीचे कस्टमर असतात.
नामवंत
असतात.
सांगली,
डॉक्टर आहेत
हां,
मिरज.
ते. मला माझी ट्रीटमेंट तिथेच चालू आहे.
होय होय, साळुंकी डॉक्टर.
ते डॉक्टर सुद्धा इथे येतात.
सांगली, मिरज, कोल्हापूरवरून पण येतात.
जेवण करायला. एकदा भेटले होते ते कोल्हापूरवरून.
हा, फार मस्त, म्हणजे चव इथली म्हणजे वेगळीच आहे.
बरं, आता हा ॲड्रेस कसा सांगायचा, कुठून कसं यायचं काय?
हा आपला ओल्ड सातारा रोड,
ओल्ड जुना सातारा रोड,
हा.
जुना सातारा रोड.
बरोबर.
जुन्या सातारा रोडला सांडगेवाडीत आपल्याला नियर बाय सावंत स्टील आहेच.
हां, Okay okay okay, Sawant.
Sawant स्टीलला लागून लगेच.
आणि हा हायवे कोणता आला हा रोड?
हा, सावंत स्टील.
हा जुना सातारा रोडच आहे.
हा जुना आहे. आता समोर पुढे गेल्यानंतर कडेगाव लागते,
जुना सातारा रोड. हा कडेगाव,
हा.
कडेगाव बलवडी फाटा,
बलवडी फाटा आणि पाठीमाग येळावी फाटा.
येळावी.
हो.
मग ते जुना सातारा रोडला आलं
हो.
हां,
की हा स्टार Dhabha आपल्याला भेटेल,
हा,
नो प्रॉब्लेम. असा आहे,
त्याचं लोकेशन पण आपण देऊ शकतो की,
हो हो.
देऊ शकतो, लोकेशन देऊ शकतो, नो काय प्रॉब्लेम नाही, लोकेशन देऊ शकतो.
आहे ना? हा, लोकेशन देऊ शकतो. हा,
हे सांगोलवरून येते देशी कोंबड्या.
अच्छा,
येतात काय? हा हा,
हो हो हो.
सांगोला.
सांगोला.
सांगोलला आत्ते आहे, तिथं
अच्छा
हा
ते कलेक्ट करून ठेवत्या,
अच्छा,
हा
गोळा करते तिथं बऱ्यापैकी.
बर,
हा.
आपण फक्त जाऊन घेऊन यायचं.
होय.
अच्छा अच्छा.
आणि चतुर्पक्षी काय नाशिकवरून येतात, ते काय व्यंकेशचं आहे, ते डायरेक्ट तिथं पोचवतात
हा, होय का? हा हा हा
व्यंकीचं आहे,
आपल्याला. हो.
हा हा.
व्यंकीचे चतुर्पक्षी आहेत ते, ते डायरेक्ट.
हम्म. देशी.
जापानीज क्वेल
हां
हा हा,
त्याचं नाव आहे प्रॉपर.
हां
आहे काय?
हां, जॅपनीज क्वेल.
हा, ते मगाशी आम्ही तिथं बघितलं ते, बरोबर.
हां
छान आहे. देशी.
हां, नाही भेटत.
हा, नाही भेटत.
आता आतलं बघूया काय.
चल.
चला,
आता चुलीवर आहे का आपलं गॅसवर आहे?
भाकरी चुली आहेत,
अच्छा अच्छा
हम्म.
तंदुरी तंदूर भट्टीला आहे.
अच्छा
आपण तंदुरी ह्यातच करतोय, तंदूर भट्टीत.
अच्छा, म्हणजे चिकन तंदूर ह्यात होणार आता.
त्यामुळं हो, ह्यात होणार. तंदूरला स्मोकी फ्लेवर भरपूर येतोय, त्यामुळं हां गॅसवरती नाही बनवत.
अच्छा अच्छा, ओके ओके okay okay okay,
भट्टीवरच आहे.
हम्म.
भट्टीवर आहे.
नान बनवलंय आणि रोट्या काय बनवायच्या चालूच आहेत.
ओके. आणि आता तंदूर सोडली का आत?
नाही अजून.
नाही काय?
हो
ओके. आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे, अशी पाठीमागे सगळे शेती आहे. हां, ओके. हां, भाकरी आहेत, बाजरी, ज्वारी दोन्ही प्रकारच्या भाकरी आहेत.
हो, नस ठेवलंय, त्यामुळे आता
हे आमचं शिजवलेलं आहे, देशी कोंबडी आहे.
देशी.
पहिले आम्ही कुकरमध्ये शिजवून ठेवतो मसाले घालून, खोबऱ्याचे मसाले घालून.
बर
त्यानंतर आम्ही जसं ऑर्डर येते तसं आम्ही एक एक डिश मारून देतो.
बर. हे देशीचं एवढं कडक असतं मटण, हे
देशीचा जरा कडक असतो आणि साईज कमी असते आणि बॉयलरचं असते ते मऊ असते,
साईज कमी असते, मऊ असतं, बरोबर.
हाडकं जास्त येतात गावरानला.
हां,
हलका असते, त्याला मऊ पीस कमी असते याला.
बरोबर.
आता मी तेल टाकायला, तेल टाकले आत.
हां,
आता तेल गरम झाले, आता मी यात टाकणार कांदा.
ओके.
यात टाकणार मी कांदा. कांदा टाकल्यानंतर तुमचं गावरान जे आहे शिजवलेलं ते मी टाकणार.
ओके.
त्याला मी थोडे वेळ भाजून घेणार, एक 2-3 मिनटं. हे भाजून झाले जरा तर मी अद्रक लसूण पेस्ट टाकणार.
आलं लसूण पेस्ट.
हां, आले लसूण पेस्ट टाकणार. ते जरा आले लसूण पेस्ट भाजून झाल्यानंतर मी मसाला टाकणार. हे टाकतो मी धनापूड, हे टाकतो मी गरम मसाला, हे टाकतो मी मिरची पूड, हे आमचं मीठ.
ओके.
त्यानंतर टाकतो आमच्या खोबऱ्याची गिरवी. त्यानंतर टाकतो जरा कोथिंबीर. त्यानंतर टाकतो चवीपुरता खिसलेली खोबरं. त्या टाकल्यानंतर जरासं इथे रस्सा टाकतो, गावरानचा रस्सा, गावरानचा रस्सा टाकतो जरा.
गावरानचा रसा.
ते झाल्यानंतर एक 10 मिनिटांनी तुमचा डिश रेडी होतो.
10 मिनिटांनी डिश रेडी.
डिश रेडी हॉटेलमध्ये होतो.
अच्छा,
मस्त
हे आमचं लेग पीस, 2 लेग पीस येते, एक फुल डिशला. हे बाकीच्या पीस येते.
मस्त टेक्स्चर पण छान आहे, मस्त.
हे रबरबीत आहे, वास पण मस्त सुटलेलं.
वास सुद्धा मस्त सुटलेला आहे.
आमचं गरम मसाल्याचं कमाल आहे सगळं.
हा,
अरे आता रेडी. यावर गार्लिशन जरा करतोय, जरा खोबरं कोथमीर असते आमचं गार्लिशन
एक नंबर डिश तयार झाली आहे. हा,
ना. एक नंबर डिश तुमचं.
एक नंबर, तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
हो,
बरं, आता रस्सा वगैरे इथं आपलं तयार आहे सगळा.
रस्सा रस्सा तर हे गावरानचा रस्सा आम्ही डायरेक्ट कुकरमध्ये मारतो, खोबऱ्याचा मसाला
हा गावरानचा रस्सा आहे.
डायरेक्ट गावरान
घालून.
हां,
आपण त्यातच बनवतोय
हे यातच बनव हो
बरोबर.
सुरुवातीपासूनच रश्श्यात.
रस्स्यात काय असेल ते रस्स्यात.
मस्त मकट कट.
त्यानंतर हे आमच्या चिकनचा रस्सा, हे चिकनचा रस्सा, हां हे चिकनचा रस्सा, हे पण डायरेक्ट चिकन टाक,
हा चिकनचा रस्सा. चिकन म्हणजे बॉयलर चिकन हे.
हो,
बॉयलर चिकन,
हा बॉयलरचा आणि
बॉयलर चिकन
बॉयलर चिकनचा रस्सा, हां
हा Desi chicken, देशीचा.
देशीचा.
Desi chicken.
ओके, वेगळं वेगळं आहे दोन्ही.
चतुर्थ दाखवा.
चतुरचा रस्सा, चतुर इथे बनवून रस्सा मारवतो हे.
हा चतुर्पक्षीचा रसा.
हां,
सगळे सेपरेट आहे का?
हो, सगळे रश्शे.
सेपरेट सेपरेट होय, हे
ओके,
आणि हे ते काय ते अंडी आणि हे असते ते.
चतुर्पक्षी. आणि आपला चतुर्पक्षी
हा चतुर्पक्षी आहे.
याला पण आम्ही रस्त्यात शिजून ठेवतो. जसा ऑर्डर येते तसा एक एक कापून एक एक देणार.
कट करून त्याला फ्राय करून देणार तुम्ही. ओके.
सूप रसा ह्यो आपला इंद्रायणी भात.
हा इंद्रायणी.
हे सूप रसा, सूप रसा असा.
हा पांढरा रस्सा.
होय.
सूप म्हणजे याचं
पिवळा रसा.
पिवळा रस्सा, सूप रस्सा स्टार्टरसाठी.
अच्छा, होय, स्टार्टरसाठी होय.
स्टार्टरसाठी. ओके.
इंद्रायणी भात शिजून ह्यात घालून ठेवतो, गरम राहते.
नाही नाही, काय प्रॉब्लेम, चांगला आहे ते.
होय.
आता हे लागणार आहे का आपल्याला? आळणी भात लागणार आहे.
हो, आळणी भात लागणार.
आळणी भात आपल्याला एक द्यायचा आहे.
होय, घ्या.
हां, पहिल्यांदा भट्टीमध्ये पाहून सगळं
पहिल्यांदाच हा भट्टीत बघितली, हे केलेलं आहे. तंदुरी कशी बनवतात हा,
तंदुरी. आता तंदुरी बघू कशी स्पेशल झालेली आहे. एक नंबर झालेली आहे.
मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे आतून. एक नंबर टेस्टी तंदुरी, म्हणजे बाहेर आपल्याला अशी मिळत नाही, इतकी छान टेस्ट आहे याची, आहे ना.
नाही, छान आहे.
मस्त. बस बस.
आहे आता वाढायचं काम चालू आहे. आता बघूया कसं झालंय. ताव मारून, ताव मारण्यासारखं आहे की नाही.
नाही, चव भारीच असते, आम्ही कायम खातोय तिथं. एकदम गावरान चव आहे
गावरान रस्सा, थोडासा कट करी तरी
हा. बाजरीची, ज्वारीची भाकरी, तंदुरी रोटी, बटर रोटी, सगळं काय मिळतंय. हे हे कांदा.
हवा मस्त सुटलेली आहे. आम्ही असं बाहेर बसून लॉनवर टेबल लावून जेवण करत आहोत.
हा, मस्त वाटतंय हा.
आता थोडी टेस्ट बघतो आणि मग सांगतो.
<laughs> छान वाटतंय एकदम, हवेशीर आणि शेताच्या बाजूला.
अफलातून टेस्ट आहे,
मस्त ना.
मस्त स्मोकी फ्लेवर आहे, टेस्ट चांगली आहे. चिकनचा तुकडा जरा खाऊन बघतो.
प्रॉपर गावरान.
प्रॉपर गावरान. हे गावरानमध्ये असं छोटे पीस असतात आणि असे तांबूस कलर येतो त्याला, असा कठीण
हम्म. मस्त हा, एकदम देशी,
प्युअर देशी.
छानच.
या ठिकाणी व्हेज पण छान मिळतं. आम्ही ग्रीन पीस मागवलेला आहे, ग्रीन पीस तडका. मटन चिकन ह्याच्याबरोबर शाकाहारी सहित छान जेवण मिळत असतं. एक नंबर आहे.
प्लेट का ऊपर से फोटो लो.
आणि हा पांढरा रस्सा चिकनचा सूप.
पांढरा रस्सा आहे, पांढरा रस्सा जेवायच्या अगोदर देतात हे वाटत नाही ना चिकन.
आम्ही तर इथं स्टार धाब्याचे जेवणाचे दर कसे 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 काय आहेत?
काय पाहिजे? देशी कोंबडी पाहिजे, बॉयलर पाहिजे?
तो देशी सांगा बॉयलर.
देशी कोंबडी 630 रुपये फुल आहे, हाफ 330 रुपये आहे.
हां, 330 रुपये हाफ,
त्याची थाळी जी आहे ती 200 रुपये आहे. लेग पीस थाळी घेतली 210 रुपये.
210. बर
बॉयलरचं 170 रुपये ताट आहे.
बर
फुल आहे 570 रुपये, हाफ आहे 300 रुपये.
बर.
ताट घेतले लेग पीस 180 रुपये.
180,
हां, मटन ताट आहे 290 रुपये.
200. म्हणजे आपलं मटणसुद्धा चांगलं, बोकड मटण.
चांगलं असतं, छान असतं. मटन फुल घेतले तर 870 रुपये आहे, हाफ घेतले 450 आहे आणि थाळी सिस्टम घेतली 290 रुपये आहे.
अच्छा, बर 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 बर. आणि तंदुरी, चिकन तंदुरी?
तंदुरी चिकन फुल 400 रुपये आहे, हाफ 210 रुपये आहे.
हां, हाफ 210.
पक्षी तंदुरी घेतली 170 रुपये आहे.
अच्छा, म्हणजे ते चतुर्पक्षी.
70 पक्षी.
अच्छा, आणि एवढं किती वर्ष झाली?
एवढंच ना?
आपल्याला 22 वर्ष चालू आहे.
22वं वर्ष चालू आहे. बरोबर. आणि संस्थापक तुम्हीच आहे टोटल आपलं स्टार Dhabha.
संस्थापक आपण टोटल मीच काढलं.
तुमचं नाव?
शंकर प्रल्हाद पवार.
शंकर. आणि ना ह्यांना पिनू दादा म्हणून ओळखतात सगळे, सगळे यांना पिनू दादा म्हणून ओळखतात. बरं, आता हे जुना सातारा रोडला.
जुना सातारा रोड, लक्ष्मी मंदिरानजीक, सावंतील शेजारी, बांबवडे.
हां, बर, ओके, बांबवडे. ओके. आणि आता लिंक आणि शेअर करतो. मग आता तुमचं नंबर हे आता डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतो चिरंजीवचा तुमचा.
बर,
त्यामुळं जर कुणाला इथं टेस्ट घ्यायला यायचं असेल तर अवश्य येऊ शकता.
चालते.
देशी ओरिजिनल जे काय खायचं आहे ते इथंच मिळणार.
बटेर लावी पक्षी, गिनी फॉल आहे.
बटेर लावी आहे, हां, मेनी फॉल, म्हणजे भरपूर व्हरायटी आहे, छान आहे एकदम, गावरान चव आहे, तर येऊ शकता.
भरपूर भरपूर व्हरायटी आणि छान एकदम टेस्ट म्हणजे गावरान चव आहे. पर हां,
आणि जेवण चांगलं दिल्याबद्दल आभारी आहे. Thank you.
फार मस्त.
Thank you.
आम्ही नेहमी येतोच, त्यामुळे काय आम्हाला वेगळं काही नाही.
आपलं इथून 1 किलोमीटरवर स्टार लॉजिंग म्हणून चालू करतो.
बर
खाली मोकळा पेस ठेवलाय, त्यात आपलं मिनी कार्यालय सारखं.
बर, म्हणजे बड्डे,
तुम्ही बड्डे, वाढदिवस, तुमचं साखरपुडा, किरकोळ सिमेंट मीटिंग, सगळं सिमेंट मीटिंग, तुमची कलरवाल्यांची मीटिंग वगैरे सगळं.
वाढदिवस, गेट टुगेदर. अच्छा अच्छा,
तुम्ही 10-20 माणसं म्हटलं आम्हाला सेपरेट घरगुती जेवण पाहिजे तरी तिथं बनवून सोय केली आहे तशी तिथं.
बरं बरं.
का कार्यक्रम कोणताही असेल तर आपण
आणि तिथं स्विमिंग पूल सुद्धा आहे, स्विमिंग पूल सुद्धा आहे तिथे.
हां, स्विमिंग पूल सुद्धा केला आहे.
आणि RCC आहे सगळं.
सगळं RCC आणि इथून अर्धा किलोमीटर.
बरोबर,
हा, इथं जवळच आहे.
अजून एक दोन थोडक्यात दिवाळीत आपण चालू करतो.
होय काय, फास्ट आहे की मग, छान आहे, मस्त.
चांगला आहे, चांगला आहे. म्हणजे बड्डेला वगैरे चांगला आहे.
होय होय,
15 ऑगस्टला आपण काम चालू केलं, अजून वर्ष होयाच आहे.
फास्ट मग, फार fast झालं.
Fast fast fast. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. असेच वेगवेगळे ब्लॉग पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा,
आणि शेअरसुद्धा करा. तुम्हाला जर छान वाटलं तर शेअरही करा. आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.
चहा आणि स्वतःची काळजी घ्या.